मानाचं त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील सर्व संतजन, ज्यामध्ये संत जनार्दन स्वामी महाराज असतील, साईबाबा असतील, त्या सर्वांच्या चरणी मानाचं त्रिवार वंदन. आज गुरुवारच्या महानैवेद्य आरतीला 6:30च्या आरतीला उपस्थित सर्वच सेवेकरी, महिला भगिनी, पुरुष वर्ग, सर्व सेवेकऱ्यांचं आपल्या निवारा केंद्राच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत. गुरुवारची आरती म्हटलं की आपली एक लगबग असते. गुरुवारच्या आरतीला विशेष आरती असते, गुरूंचा वार असतो. साक्षात दत्त गुरूंचा वार आपण म्हणतो तो वार हा गुरुवार, गुरूंचा वार, गुरुसाठी समर्पित केलेला वार, म्हणजे हा डेडिकेट केलेला असतो माझ्या गुरूंसाठी. आपण जो म्हणतो की हा वार माझा स्पेशल गुरूंचा आहे. मंगळवार म्हटला की देवीचा वार है ना, सोमवार म्हटला भगवान शिवांचा वार, शनिवार म्हटला शनी महाराजांचा वार. पण आजचा जो असतो ना तो अखिल जग आपले गुरु असतील आपल्या आयुष्यातले, त्या सर्व गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हावं यासाठी कुठेतरी आपल्या पूर्वाचार्यांनी हा गुरुवार नावं शोधून काढलं. गुरुवार इंग्रजीमध्ये जसे वार जे आहे त्याला काही अर्थच नाहीये, खरंच जे काय कळतच नाही की नाही. परंतु आपली भारतीय संस्कृती इतकी सुंदर आहे ना, प्रत्येक गोष्टीला आधार आहे. अगदी आपल्या साध्या म्हणी जरी असतील ना, एक सुद्धा म्हण आपली खोटी नाही. मराठी ग्रामर काढायचं, सगळ्या म्हणी चेक करायच्या, एक सुद्धा म्हण खोटी निघाली तर चॅलेंज आहे. मग आपण त्या म्हणी कधी म्हणतो, एखाद्या माणसाचं आपण म्हणतो ना की फार आयुष्याची सगळी स्टोरी होते, मग आपण त्यासाठी एक म्हण वापरतो. म्हणजे बघा ती आधीच लिहून ठेवलेली त्यासाठी, त्या माणसासाठी. इतकी आपल्या पूर्वाचार्यांनी, म्हणजे ग्रामरमध्ये असेल, अध्यात्मामध्ये असेल, अजून कोणत्या अभ्यासामध्ये असेल, आपली अशी भारतीय संस्कृती श्रेष्ठ आहे. असं गुरुवारचं अनन्यसाधारण महत्व आहे की आपण जी सेवा करतो आपल्या गुरुच्या चरणी समर्पित करण्यासाठी कुठेतरी आपण नतमस्तक होणं आवश्यक आहे, कुठेतरी आपण लीन होणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी जमत असतो आणि जमलं पाहिजे, काळाची गरज आहे. आता आपण जे ग्राम अभियान घेतो यामध्ये आम्ही हेच सांगतो महत्वाचं, बाकी लोकांना भक्ती करतील तेव्हा करतील, पण सगळ्यात पहिल्यांदा जमा होणं महत्वाचं आहे. जमा होणं खूप महत्वाचं आहे. आपल्या भारतामध्ये जवळपास 6 ते 7 धर्म आहे. 6 ते 7 धर्मामध्ये आपला हिंदू धर्म, त्याला आपण सनातन धर्म म्हणतो. बघा, जैन धर्म असेल, त्यांचे सर्व लोक सकाळी त्यांच्या, तुम्ही पाहत असाल बघा, दिगंबर जैन असेल, श्वेतांबर असतील, ते त्यांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. आपण पंचमहा यज्ञ केंद्रामध्ये आल्यावर आपण रागा रागा करतो, काय डोक्याला ताण, मुंग्या कुठं पाहायच्या, गाय कुठं पाहायची, चारा कुठं पाहायचा, त्या सगळ्या गोष्टी. परंतु आपण जर पाहिलं ते आपल्या अगोदरच करतात. बघा, सकाळी सकाळी ते घासाची पेंडी घेतात है ना, गाईला भरवतात. त्यांच्याकडे सगळ्यात छोट्या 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 गोष्टी पंचमहायज्ञ आधीपासून करतात. आणि आपल्याला केंद्रात सांगितलं का वाटतं की खरोखर आपल्यासोबत फार वाईट घटना घडली, मला काहीतरी आता नवीनच सांगताय का? नाही, ते त्यांनी फार आधी केलेलं आहे. जैन धर्माचे लोक आपल्या संस्कृतीला फार जपतात आणि दररोज त्यांच्या ज्या काही त्यांचे प्रार्थना स्थळं आहेत, मंदिर आहेत, त्या ठिकाणी जातात.
बौद्ध धर्माचे असतील ते खरोखर बौद्ध धर्माचं आचरण करतात, ते विहारामध्ये जातात आणि ध्यान करतात. कुठेतरी भगवान गौतम बुद्धांनी दिलेली शिकवण आहे, पंचशील असेल है ना, या सर्वांचं आचरण करतात. रविवारी ख्रिश्चन बंधू जे आहेत, रविवारी तुम्ही कधी पहा तुम्हाला चर्चमध्ये सापडतील सगळे, बरोबर आहे की नाही? पारशी लोक छोटा समाज आहे, अग्यारीमध्ये सापडतील तुम्हाला, भेटतीलच, त्यांचा विशिष्ट वार असतो. प्रत्येक धर्म कुठं कुठं आपल्या धर्माला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. कुठंतरी आक्रमण झाल्यानंतर हे धर्म नष्ट होऊ लागले होते आणि यामध्ये ज्या ज्या धर्मांनी आपल्या धर्माचं धर्म पण जपून ठेवलं तर तो धर्म जो आहे तोच काय झालाय, त्याचा विकास झालेला आहे. परमेश्वराने अवतार त्यासाठीच घेतले होते, धर्माला वाचवण्यासाठी. प्रत्येक धर्मामध्ये असेल. परंतु अलीकडे काय झालंय माहिती का, आम्ही काही मानायला तयारच नाही अजिबात. आपण जर म्हटलं मंदिरात जात म्हणजे तुम्हाला समजत नाही की काय काम आहे मंदिरात जायचं, हे मम्मीचं काम असतं, हे आजीचं काम आहे, है ना. आणि कुठंतरी मग आता ते नेहमी गावण सर सांगतात ना, देव ना देवाला आंघोळ घालायचं डिपार्टमेंट फक्त दोन जणांकडे असतं, एक तर म्हाताऱ्या माणसाकडे असतं किंवा लहान पोरांकडे असतं, बाकीचे सगळे बिझी असतात. आणि सत्य कुठंतरी आता मी मार्गदर्शन करणार नाही कारण आम्ही तेवढे मोठे नाहीये, गावण सर या ठिकाणी मार्गदर्शन करतील, परंतु त्या गोष्टी आज आपण एकत्र येणं फार महत्वाचं आहे. कुठेतरी आपण पाहतो की आपले मुस्लिम बांधव आहेत, दर शुक्रवारी 1:15 वाजता सगळे ॲट अ टाइम अख्ख्या भारतामध्ये नाही जगामध्ये सगळे मुस्लिम बांधव एकाच वेळेस नमाज पढत असतात. खरं आहे का खोटं आहे? मग त्यांना एवढं समजतं, आपल्यापेक्षा छोटे समाज होते, धर्म छोटे होते, तर आपल्याला सुद्धा कुठेतरी म्हणजे आपण भेद नाही करत आहे, सर्व अल्लाह परमेश्वर सर्व एकच आहेत, परंतु कुठेतरी एक पंथ निर्माण झाले आणि त्या पंथामध्ये कुठेतरी म्हणजे असं काही नाही की ती सेवा केल्यानंतर तुम्ही तिकडे पोहोचाल कुठेतरी, नाही, सगळे एका ठिकाणी पोहोचणार आहे. आणखी सगळ्याला मोक्षपदाला पोहोचायचंय, सर्व मोक्षपदाला, फक्त नावं वेगवेगळे, आपल्या सर्वांच्या बसेस वेगवेगळ्या, परंतु सगळ्यांचं डेस्टिनेशन मात्र एकच डेस्टिनेशन आहे, एकाच ठिकाणी सर्वांना पोहोचायचंय. मग कुठेतरी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्या अनेक समस्या असतील, पारिवारिक समस्या असतील, भौतिक असतील, आध्यात्मिक असतील, बऱ्याच समस्या आहे. विदाऊट समस्या कोणी केंद्रामध्ये येत नाही, आपण नेहमी चर्चा करतो. आपल्या अनेक समस्या आहेत. काही नाट्य मुलांचं एज्युकेशन चालू आहे, अजून छान व्हावं. काही जणांना वाटतं की एज्युकेशन सुरूच होत नाही, पोरच ऐकत नाही. काही जणांचं असं की आमचे आहो ऐकत नाही, ऐकत नाही. काही जणांचं म्हणणं असतं की आमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाहीये. काही जण म्हणतात की आमचं सासू सुनेंचे वाद आहेत, अनेक प्रश्न आहेत, नको नको ते प्रश्न आहेत, कोणाचे क्रिटिकल इतके काही प्रश्न आहेत की आजारपणाचे प्रश्न आहेत, ते सुटू शकत नाही. हा एकमेव मार्ग असा आहे श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग, त्या ठिकाणी सेवा करा आणि मेवा घ्या अशी पद्धत आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात असं काही नाही तुम्ही आले आणि 10-15 मिनिटं थांबले, कधी सेवा केली, तुम्हाला रिझल्ट भेटला नाही, फक्त मनोरंजन म्हणून इथे केंद्र आपलं नाहीये. मला सुरुवातीला तेच वाटायचं जेव्हा मी केंद्रात येत नव्हतं, मला वाटायचं हा टाइमपासचा एक छान माध्यम आहे, म्हातारी माणसं येत्या बसतात, आरती करतात, आरती करतात, निघून जातात काहीतरी, पण ते आपली कुठेतरी बुद्धी छोटी असते म्हणून तेव्हा आपण असा विचार करत असतो. मी पण त्यांच्यामधलाच एक, म्हणजे सांगायला काही हरकत नाही आहे की नाही.
तर कुठंतरी या गोष्टी थोडासा हा बॅरियर ब्रेक झाला पाहिजे. जर आपण सध्याच्या युथकडे पाहिलं, जो वयोगट आहे 20, 21, 22, 23 वयोगट आहे, या मुलांना कुठेतरी आज अध्यात्म समजायला लागलेलं आहे. हे मुलं युट्यूबवरती असू द्या, व्हॉट्सअपवरती, सॉरी फेसबुकवरती असू द्या, इन्स्टावरती बघा, यांचे कमीत कमी यांना थोडी जाणीव व्हायला लागली आपला धर्म काय आहे, आपलं वर्तन कसं असावं. मग ह्या पिढीला जर आपण अजून थोडासा सपोर्ट केला की तुम्ही केंद्रामध्ये या, नसेल केंद्रामध्ये शक्य तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी मुलांना, आपल्या मुलांना ज्या ज्या ठिकाणी आपण आध्यात्मिक मार्गदर्शन करू शकतो त्या त्या ठिकाणी आपण त्यांना पाठवायला काही हरकत नाही. आपण त्यांना प्रेशर नाही करू शकत तुम्ही केंद्रामध्येच या, नाही. त्यांना ज्या ठिकाणी आवडेल, ज्या ठिकाणी रुचेल, ज्या ठिकाणी पचेल त्या ठिकाणी त्यांना जाऊ द्या. स्वाध्याय परिवारामध्ये आवड असेल 100% जाऊ द्या. ती सेवा भगवान श्रीकृष्णाची साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थांची सेवा आहे. तिथं तुम्ही जे काही कराल ते सगळं इथंच आपण या ठिकाणी सगळी सेवा रुजू होणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, ब्रह्मकुमारीज असेल, इतर कोणतीही संस्था असतील, ज्या ज्या ठिकाणी आपण आपल्या घरातल्या लोकांना ज्या ज्या ठिकाणी जात असतील, हरिपाठाला जातात तरी जाऊ द्या, माझं मत असं आहे, है ना. त्याचं कारण असं आहे की आज या काळाची गरज आहे. कुठेतरी मन शांत झाल्याशिवाय, कुठेतरी परमेश्वराच्या चरणी लीन झाल्याशिवाय आपल्याला आजचा तरुणोपाय नाही. आपल्या गुरुमाऊली पण नेहमी सांगत असतात की कुठेतरी आपलं मन कोणत्या तरी ठिकाणी आपलं मन आपल्याला रुजवावं लागेल. नाहीतर सोशल मीडिया इतका ऍक्टिव्ह झालेला आहे ना, त्या जबरदस्त ऍक्टिव्ह झालेला आहे. नेहमी सांगत असतो आणि सांगतच राहील की संध्याकाळी इथून गेल्यावरती बघा, आता रिमोट बटन दाबल्यावरती विशिष्ट मालिका चालू होतात, त्यात विशिष्ट दोघी तिघे असतात आणि ते विशिष्ट दोघी तिघेचे विशिष्ट स्वभाव असतात आणि त्या विशिष्ट स्वभावामुळे होत काही नाही, परंतु काहीतरी फार पूर्ण खराब होते, सगळी मालिका पूर्ण खराब होते. कुणीतरी एक जण येतो, त्याला इतका त्रास होतो की संपूर्ण मालिका दुरुस्त करायला त्याला खूप त्रास होतो. मग तो कुठेतरी हिरो होतो, मग ते हिरोची एवढं कुठे हाल करत असते का? अशा त्या मालिका जुन्या भाषेत सांगितलं त्याला चव नाही, शेंडा नाही आणि बुडत पण नाही. अशा पद्धतीच्या रचना सध्या या मराठी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा केल्या जात आहेत. माझं मत असं आहे की मुलांना तेच दाखवावं जे त्यांना घडवू शकतं. काहीतरी एक अनुभव सांगायला आवडेल, सरांचं मार्गदर्शन आहे. एक आमच्या स्टाफमध्ये सहज चर्चा झाली होती. आमच्याकडे एक पाटील मॅडम आहेत, ते नेहमी अशा गोष्टी सांगत असतात आध्यात्मिक. त्यांनी सांगितलं, सर आमच्या त्यांची मावस बहीण आहे, संबंध झाले, म्हणजे मुलगी पाहण्यात आली, मुलाला मुलगी पसंत झाली, दोघांनाही पसंत आहे आणि दोघेही मुलं IAS लेवलचे अधिकारी होते. म्हणजे एक कलेक्टर होता आणि एक काहीतरी माझ्या मते IPS मुलगी होती. दोन्ही क्लास 1 दोन्ही मुलं होते. आणि त्या दोन्ही मुलांविषयी थोडीशी चर्चा म्हटलं, दोन्ही मुलांनी एकमेकात कसं ऐकलं, आता कोणी ऐकत नाही. तर एक क्लास 1 अधिकारी, आमचे तर घरचे ऐकत नाही कोणी, यांनी एकमेकाचं कसं काय ऐकलं किंवा एकमेकाचं जमणार कसं? ते म्हटले, सर हे मुलं ना लहानपणापासून या अध्यात्मात आहे, वारकरी संप्रदायामधले मुलं, तो मुलगा ना वारकरी संप्रदायाचा आहे आणि ती मुलगी कुठेतरी स्वामी सेवेकरी किंवा काहीतरी आहे. हे मुलं यांना मोबाईलचा टच स्पर्शच नाहीये.
स्पर्श नाही मोबाईलचा. म्हणून हे मुलं ना सरळ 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 पुढे गेले, पुढे ऑब्स्टॅकलमध्ये आलेच नाही. आणि म्हणून आज रोजी त्यांना त्या मोबाईलचा पण मोह नाहीये, त्यांना त्या सामाजिक इतर गोष्टींचा पण मोह नाहीये. दोन्ही कुटुंबांनी एकमेकाला प्रामाणिकपणे ऍक्सेप्ट केलं आणि तो संबंध झाला. म्हणजे आज क्लास 1 जे आहेत, जे अधिकारी आहेत, त्या लोकांना समजते की मी कशापासून दूर राहावं, कशापासून दूर राहू नये. तर आपण सुद्धा या गोष्टी कुठेतरी विचारामध्ये घेतल्या पाहिजे. आपल्या मुलांना पण आपण त्या गोष्टीपासून थोडंसं लांब ठेवलं पाहिजे. त्यासाठी आपलं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र असतं. तर जास्त वेळ आपला घेत नाही. याचाच एक उपक्रम म्हणून बघा, आता आपला पाठीमागचा सप्ताह जो झाला, त्या सप्ताहामध्ये आपल्या सर्व मुलांनी, बालसेवेकरांनी खूप सुंदर पद्धतीने काम केलं. आदरणीय गिरमे काका, रुईकर काका, गावण सर असतील, गावणताई असतील, या सर्वांनी भाऊनी त्यांना एक वचन दिलं होतं की तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला गुरुमाऊलींचं दर्शन घडवून आणू, तुम्हाला दिंडोरीला घेऊन जाऊ. त्या पद्धतीने भाऊंनी 12 मेला विद्यार्थ्यांना, आपल्या सर्व मुलांना इथून दिंडोरीला ते घेऊन गेले होते. विद्यार्थ्यांनी तिथं सुद्धा खूप छान पद्धतीने गुरुमाऊलींसमोर आपल्या केंद्राची जी शिस्त आहे ती शिस्त त्या ठिकाणी दाखवली. मुलांचं विशेष कौतुक आहे. मुलांसाठी टाळ्या वाजवलं तर छान वाटेल थोडंसं. मुलांचं विशेष कौतुक आहे. त्यांना मार्गदर्शन करायला सर्व टीम होती, कडलक सर पण होते आणि बरेच आपले सेवेकरी पण त्यांच्यासोबत होते. विद्यार्थ्यांनी पाहिलं की गुरुमाऊलीचा प्रत्यक्ष त्यांनी आशीर्वाद घेतला. गुरुमाऊलींनी त्यांना सांगितलंय की 11 माळी जप करायचंय. आता ते काय करते तुम्ही घरी जाऊन चेक करा एकदा, त्यांनी सुरुवात केली की नाही, ते काम मात्र तुमच्याकडे आहे. तर आता पुढचे एक अनाउन्समेंट आहे. आपल्याला भागवत एकादशी जे आपल्या येणार आहे डिसेंबर महिन्यापर्यंत, त्याचं नियोजन आपल्या ग्रुपवर पण टाकलं होतं आणि बोर्ड पण लावलेला आहे. तर ते सर्वांनी पाहावं. त्या संदर्भात आपले गावण सर आपल्याला मार्गदर्शन करतील. तर मी आपला जास्त वेळ नाही घेता आपल्या केंद्राचे मार्गदर्शक गावण सर यांना विनंती करतो की सर आपण मार्गदर्शन सुरू करावं. श्री गावण सर, श्री स्वामी समर्थ.